Good morning.
Hello, good morning सर्वांना.
तरी बघा, माझ्यासोबत श्रुती पण आहे. आज आहे पौर्णिमा, 11 एप्रिल 2025, वार शुक्रवार. आज खूप खूप सारे कार्यक्रम आहे आणि सर्वात महत्त्वाचा आज जो कार्यक्रम आहे, कार्यक्रम म्हणजे मुहूर्त आहे. आज श्री भैरवनाथ महाराज यांचे यात्रोत्सव आहे आज. तर आम्ही चाललो आहे आणि पहाटेचे आत्ता 5:30 वाजलेले आहे आणि यात्रेला आता म्हणजे रथाची सुरुवात होणार आहे थोड्याच वेळामध्ये. तर आम्ही चाललो आहे भैरवनाथ महाराज यांच्या मंदिराजवळ. तर तुम्हाला पण घेऊन जाते. हे बघा, श्रुती तयार झाली, मस्त सकाळी उठली आणि मस्त पुरेचं ताट वगैरे आहे तिच्या हातामध्ये. तर हा बघा, पाण्याचा तांब्या आम्ही रिकामाच घेतला आहे आणि बाटलीत पाणी घेतलं आहे, कारण गाडीमध्ये पाणी सांडू जाऊ नये म्हणून. आता आम्ही सर्व निघालो आहे. अजून आमच्यासोबत कोण कोण आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर चला माझ्यासोबत. तर हे बघा, माझ्यासोबत कळंबे मामी पण येत आहे. आमचं रात्रीच बोलणं झालं होतं की सकाळी सकाळी जायचं, तर त्यांनी पण आवरलं आहे मस्तपैकी. त्या पण तयार झालं आहे छान लाल कलरची साडी घालून. तर आता आम्ही निघतो. तुम्हाला दाखवते माझ्यासोबत अजून कोण कोण आहे ते. ते बघा, अंधार तुम्हाला दिसत असेल, कारण खूप सकाळी सकाळी पहाटे आम्ही निघालो आहे.
गणपती बाप्पा भैरवनाथ महाराज की
मोरया, जय. तर हे बघा, आम्ही खूप लवकर सकाळीच घरात निघालो आहे, म्हणजे 5:30 वाजलेले आहे. घरात अंधार भरपूर दिसतोय रस्त्याने. तर तेरच ड्रायव्हिंग करतोय आणि पिल्लू बसली त्याच्या शेजारी. आणि आम्ही मंदिराजवळ आलोय, तर आता मग मला मंदिराचं शूट दाखवते. आणि हे बघा, इथे मला माझी मैत्रीण भेटली बेबीताई. तर आपण नंतर बोलू, पहिले मी रथ ओवाळते. बाय. रथ थोड्याच वेळात निघणार होता, म्हणून मी घाईघाई पटकन रथाच्या दिशेने गेली रथ ओवाळण्यासाठी.
एवढं नाराज.
आणि अशा प्रकारे खूप जल्लोषात खूप स्वागत रथाचं झालं आहे आणि आता रथाचे आगमन सिन्नर शहराच्या दिशेने निघाले. हे बघा, हे मंदिर आहे इथे भैरवनाथाचं आणि काही गर्दीमध्येच पूजा वगैरे झाली, कारण खूप गर्दी इथे आहे. बघा, तुम्हाला गर्दी दिसत असेल. तर रथ पुढे गेला आहे. आता पूर्ण सिन्नरमध्ये आता हा रथाची मिरवणूक होणार आहे. आणि मग मी ह्या कावडीधारकांचे पाय वगैरे धुतले, त्यांचं दर्शन वगैरे केलं. हे कावडीधारक दिवसभर आता हे रथामागे राहणार आहे. तर ह्या रथाचा पहिला मान जो असतो तो आमचा पाचोरे पाचोरे कुटुंबियांचाच असतो, कारण त्याच्या मागे पण ही एक आख्यायिका आहे. तर अशा प्रकारे मी घाईगर्दीत पूजा वगैरे केली. तर इथे भरपूर महिला तुम्हाला पूजा करताना दिसत असतील. तर सकाळी सूर्याचं पहिलं किरण रथावर पडल्याबरोबर रथाचं प्रस्थान पुढच्या दिशेने होत असतं आणि ते झालंय आता. सूर्याचं पहिलं किरण पडलं आणि रथ निघाला पुढच्या दिशेला. तर भरपूर कावडीधारक मुलं आहे इथे आणि छान ते मस्त आता दिवसभर रथामागे राहणार आहे. सकाळी सकाळी छान भक्तिमय वातावरण, अतिशय प्रसन्न असं वाटतं इथे.
आणि माझ्याबरोबर पिल्लूनी पण कावडधरकांची पूजा केली. तिने पण रथ वगैरे ओवाळला होता आणि छान वाटतं तिला असं सगळं करायला. आणि नंतर आम्ही गणपती बाप्पांची पूजा वगैरे केली, नमस्कार वगैरे केला.
या बाई, त्या तिथे एकदा गाड्यापाशी बाई.
हे बघा, मंदिरामध्ये मला योगेश भाऊ भेटले. योगेश भाऊ आम्ही बरोबर बँकेत होतो आणि ह्या आहे वहिनी. झालं दर्शन वगैरे? चल लवकर. आम्ही रथ लगेच आली 5 मिनिट. 5 मिनिटं उशीर झाला असता ना आमच्या. नंतर आम्ही भैरवनाथ महाराजांच्या मंदिरात आलो. हे मंदिर मी तुम्हाला याच्या अगोदर पण दाखवलं आहे माझ्या शूटिंगमध्ये. तर हे मुख्य मंदिर आहे आणि भरपूर सारी गर्दी इथे झालेली दर्शनासाठी रथ गेल्यानंतर. पण नेमकी लाईट गेली, त्याच्यामुळे तुम्हाला मंदिरात अंधार दिसत असेल. तर इथे भगत बाबांचा मोठा फोटो लावलेला आहे. तिथे पण सर बरेच जण दर्शन घेत होते. तर मी पण तिथे दर्शन वगैरे घेतलं, कारण त्यांचा लहान मुलांना खूप गुण यायचा. तर त्यांचं पण मी दर्शन घेतलं आणि लाईट आली आत्ता. लाईट आली पण परत काही मिनिटातच लगेच लाईट गेली.
थांबा जरा, अहो थांबा. तांब्या पकड.
आणि नंतर मंदिरात परत मला माझी मैत्रीण भेटली.
खूप माझ्या जीवाची, खूप मेरी जान इथे भेटली आहे. आणि आम्ही दोघं
तर ही माझी खूप प्रिय प्रिय मैत्रीण आहे, पल्लवी नाव आहे हिचं. तर आम्ही दोघी खूप खास फ्रेंड होतो, म्हणजे आहे अजून पण. बँकेत असताना. ती आता बारामती इथे असते. तर आता आमचे दर्शन वगैरे झालंय आणि आता आम्ही थोडा वेळ मस्तपैकी मंदिरात बसलोय. जे जे भेटले ते तुम्हाला दाखवलं. तसे ते खूप जण भेटले, पण आता एवढ्यांशी बोलायला वेळ नाही, कारण सकाळची वेळ आहे आणि सगळ्यांनाच कामाची घाई आहे.
Good morning, good morning.
Hello.
Bhairavnath Maharaj जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच महात्मा फुले जयंतीच्या पण हार्दिक शुभेच्छा.
तसेच भरपूर लोक इथे दर्शन झाल्यावर बसलेले आहे मंदिरामध्ये आणि बघा, खूप सारी गर्दी झालेली इथली आजूबाजूच्या परिसरामध्ये. तर इथे बाहेर भैरवनाथांच्या पत्नी माता जोगेश्वरी यांचं छोटंसं मंदिर आहे. आम्ही तिथे पण दर्शन घेतलं.
नंतर या ठिकाणी मंदिर आहे छोटंसं जोगेश्वरी माता मंदिरचं. इथं आमचे आदरणीय दादा दर्शन घेत आहेत. दादा, तुम्हाला जे काय पाहिजे देवीला सांगा, देवी तुमचं म्हणणं पूर्ण करेल.
देवाला बरोबर कळतं मनातलं काय लागतं काय नाही. सांगायची गरजच नाही.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे.
हे बघा, हे संदीप भाऊ आहे, हे पण माझ्यासोबत बँकेत होते. संदीप भाऊ बरं आहे ना वहिनी?
आहे मामी या.
अरे बघा, आम्हाला इथं श्रुतीची मैत्रीण भेटली, सायली माळी. हो, सायली, काय चाललं तुझं?
लग्न झालं तिला, मुलगी आता.
अरे वा, छान छान. हो ना, ये ना आमच्या घरी मग.
हो हो, नक्की.
ठीक आहे. हे बघा, सायलीचं लग्न झालं. सायलीला क्यूट क्यूट असं छान पिल्लू पण आहे. तुझं नाव काय बेटा? मस्त आहे, छान आहे हा. माझे डोळे लय दाखवते. तुझे पप्पा काय करतात?
મામા, તમે મમ્મી ઉભા રહો, હું
हो का? अरे वा, छान आहे, मस्त आहे. कुठे राहता तुम्ही?
संगमनेर.
हो का? चला, येऊ का? ये मग. हो हो, येऊ ना, आम्ही नेहमी येत असतो संगमनेरला.
मग या ना.
तुझा नंबर आहे का?
इंदिरानगरला हो ॲड आहे आम्ही. व्हॉट्सअपला पण ॲड आहे आणि इन्स्टाला पण ॲड आहे. आल्यावर कॉल कर. या म्हणा, इंदिरानगरलाच राहतो.
हो, येतो पण आमच्या घरी.
अश्विनी, अश्विनी वाजे आणि ही माझी खूप मोठी फॅन आहे. मी पण तिची खूप मोठी फॅन आहे.
मावशींचे ब्लॉग मी रोज डेली बघते. मावशी, खूप छान ब्लॉग्स असतात.
Thank you.
आणि खूप छान वाटलं तुम्हाला ब्लॉग करताना बघून.
अगं म्हटलं करावं काहीतरी, म्हणजे असं भावाचं झालं ना, खूप टेन्शनमध्ये गेले, मग काहीतरी बाहेर पडायला पाहिजे. आता कसं सिन्नरचं बघायचं.
हो हो
आपण टेन्शनमध्ये असलो काही सुचत नाही, म्हणून हा खूप धाडसी निर्णय घेतला. मला
आमच्या मावशी खूप ऍक्टिव्ह आहे, खूप म्हणजे खूप ऍक्टिव्ह आहे. पहिल्यापासून, जेव्हापासून त्यांची ओळख झाली तेव्हापासून बघते मी त्यांना. तर सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग रोज बघत जा.
Thank you.
तुम्ही छान दिसताय. Thank you.
खूप ऍक्टिव्ह, तुला सांगते.
सांगते ना मग मी, काय सांगते, तुमचं घर खूप छान आहे. मम्मी काय
आणि दर्शन घेऊन आल्यानंतर आम्ही तिथून बाप्पाला घातलेला हार आम्हाला तिथल्या पुजाऱ्यांनी दिला आणि तो आम्ही आमच्या गाडीला घालतोय. बाप्पाच्या अंगावरचा हार गाडीला घातल्यानंतर गाडीचं पण पावित्र्य वाढणार आहे, कारण गाडी ही पण आपली लक्ष्मी असते. आणि एक आणखीन एक खास दिवस आहे, पण मी तुम्हाला आज नाही सांगणार तो, त्यासाठी तुम्हाला 15 तारखेपर्यंत वाट बघावी लागेल. तो दिवस मी तुम्हाला 15 तारखेला आम्ही शूट करून 15 तारखेला सांगणार आहे की आजचा काय खास दिवस आहे, कारण आज भैरवनाथ महाराज यांचा मान आहे, त्यामुळे आज मी सर्व शूट तुम्हाला तिथले दाखवणार आहे. आणि आजचं दुसरं महत्त्व मी तुम्हाला 15 तारखेला नक्की दाखवेल. तो ब्लॉग पण खूप छान असणार आहे, तेव्हा तुम्ही तो ब्लॉग पण नक्की बघा. तेजसनी गाडीला हार घातला आणि आता आम्ही घराकडे निघालो.
ही गाडी मोठी दिसते आपल्याला.
तर आता दर्शन वगैरे होऊन आम्ही घरी चाललो आहोत. मस्त दर्शन झाले, खूप छान, खूप छान वाटलं. खूप सारे मित्रमैत्रिणी भेटले, पण आता एवढं सर्वांचं शूट तुम्हाला दाखवणं शक्य नव्हतं. तर आता कसं वाटलं तुम्हाला भैरवनाथ महाराजांचं यात्रोत्सव? कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.